सगळ्यांच्या पदाधिकारी उपस्थित सर्व कार्यकर्ते वहिनीच या ठिकाणी पुणेश्वर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी आपण स्वागत केलेलं आहे कारण की वहिनी या राज्यसभेच्या खासदार व्हाव्यात हा पहिला ठराव पुणे वातावरणामध्ये वहिनी कार्यकर्ता खऱ्या अर्थाला कार्यकर्त्याला ऊर्जा मिळालेली तुम्ही आपल्या जीवनक्रमामध्ये चाळीस वर्षाचा चा जो कार्य बरोबर सांभाळलेला आहे सामाजिक बांधिलकीचा आणि तो बसा जपण्याची संधी मनुष्य एकदा आपल्याला या ठिकाणी खऱ्या आहे मी अधिक बोलणार नाही परंतु पत्रकार बंधूंना मी विनंती करतो की आपल्याला वहिनीना या ठिकाणी सदिच्छा देत असताना तुम्ही सगळ्यांनी देखील वहिनीची पाठराखण या ठिकाणी करावी आणि चांगलं काम करत असताना केंद्रातल्या राज्यमंत्री देखील वहिनीने व्हावं या अपेक्षा आमच्या कार्यकर्त्यांची देखील या ठिकाणी आहे महाराष्ट्राला काम खऱ्या अर्थाने आपल्या आप आयुष्यामध्ये केलेलं आहे आणि पुरोगामी महाराष्ट्र सर्वसामान्य कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांसमधून कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा वसा जपण्याचा प्रयत्न दादांनी जसा केला तसा बहिणीने दे के के देखील केलेला आहे आणि या ठिकाणी बहिणींना मी विनंती करतो की आपण पत्रकार बंधू भगिनीला सांभाळलं

माइक राहू दे माइक राहू दे अरे माइक पाहिजे रे राष्ट्रवादीचे भरपूर नेते तुमच्याकडे तर अर्ज करण्यासाठी होते मात्र बिनविरोध तुमची खासदार पहिली निवड झाली आज पुणे शहर राष्ट्रवादीच्या वतीनं तुमचा सत्कार करण्यात आला आपली पहिली प्रतिक्रिया काय निवडणुकीला तुम्ही लोकसभेमध्ये सामोरे गेलात दुर्दैवाने पराभव स्वीकारावा लागला मात्र आज परत एकदा खासदार म्हणून तुम्ही त्यांच्यासमोर जात आहे आपली पहिली प्रतिक्रिया आपल्या सगळ्यांना नमस्कार आज मी आपल्या सर्वांनाच धन्यवाद देते मला राष्ट्रवादी पक्षाने राज्यसभेची उमेदवारी दिली राष्ट्रवादी राश्ट, पक्षाचे अध्यक्ष प्रदेशाध्यक्ष कार्याध्यक्ष सर्वच पदाधिकारी कार्यकर्ते सर्वांनीच या कारी करते, माझ्या पदासाठी भरभरून बुर सर्वांनीच मान्यता दिली आणि आज आपल्यासमोर मी खासदार म्हणून इथे उपस्थित होण्यासाठी सर्वांनी सर्वांचं पाठबळ आहे आणि आपल्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देऊ इच्छिते राज्यसभेचे खासदार म्हणून मला निवडून देत असताना आज ज्या ज्या कार्यकर्त्यांनी ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी ज्या ज्या सर्वच तळागाळातल्या जनतेनी माझ्या या पाठवण्यासाठी जीवडीसाठी तळमळीने प्रयत्न केले त्या सर्वांचाच मी सुरुवातीला आभार मानते आज माझ्या निवडीबद्दल राष्ट्रवादी पक्षाच्या या पुणे जिल्ह्यातल्या सर्वच माझ्या पदाधिकाऱ्यांनी जो माझ्या स्वागताचा इथे उत्साह ठेवलेला आहे त्या माझ्या सर्वच कार्यकर्त्यांचा आजचा हा उत्साह बघूनच माझ्या या पुढील काळातील ऊर्जेसाठी माझ्या भरभरून कामासाठी ही ऊर्जा हीच माझ मला बळ देणारी असणं आहे आणि या ऊर्जेवरच मी माझं खुसं काम करणार आहे आपल्याला माहिती आहे की बारामती मतदारसंघामध्ये लोकसभेसाठी प्रचार करत असताना अनेक गोष्टींचा मला ज्या ज्या मतदारसंघामध्ये फिरत असताना अनेक गोष्टी जाणवल्या आणि आपल्याला माहिती आहे की बारामती मतदारसंघामध्ये माझं एकच ध्येय होतं की बारामती विधानसभा मतदारसंघासारखाच विकास इतर तालुक्यातल्या मतदारसंघामध्ये करण्यासाठी माझा नेहमीच प्रयत्न असणार आहे आणि इथून पुढच्या काळातही त्या पद्धतीने काम करण्यासाठी मला माझी जनता बळ देईल यावर माझा विश्वास आहे नक्कीच चांगली काम करण्याची संधी असेल

हा मान्यच करावा लागेल आणि आम्ही सगळेजणच आत्मपरीक्षण करत आहोत नक्कीच काय घडला असेल याची आम्ही सगळेजण कारण करत आहोत आणि नक्कीच त्याच्यावरती आम्ही सगळेजण मिळून तोडगा काढतो पक्षाने शहर पक्षाने ठराव देखील मांडला की मला राज्यमंत्री देण्यात यावं त्या पद्धतीने देखील माझ्या पक्षातील लोकांचा हा मोठेपण आहे की त्यांना माझ्याकडून भरपूर अपेक्षा आहे आणि मला असं वाटतं की जर संधी मिळाली तर नक्कीच त्यासाठी प्रयत्न करणं आणि त्या संघडीचं सोने करणं माझं काम आहे आणि त्यासाठी मी जरूर प्रयत्न करेन. आता आपण म्हटलं की बारामतीचा विकास जसा मला सगळा सगळीकडे करायचा आहे पण त्याच बारामतीकारांनी तुमच्या पाडत वजन टाकल्यात भावनेच्या भारत दे मतदान झालं की मी इलेक्शन भावनेवर फिरले कुठं आता माहिती आहे की अ आताच मी सांगितल्याप्रमाणे आम्ही याच्यावरती सगळे जण विचार मंथन करत आहोत आत्मपरीक्षण करत आहोत आणि नक्कीच याचा विचार करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही याच्यावर नक्कीच विचार करून कुठेतरी वाट चालू करू आणि मला वाटतं की येणाऱ्या निवडणुकीमध्ये असं काही नक्कीच सगळे म्हणून आता पक्ष राष्ट्रवादी पक्ष त्यांचे सर्व वरिष्ठ नेते सगळेजणच काही खरं तर असं बोलला जातो बारामतीत की लोकसभेला सुप्रियंत आणि विधानसभेला दादा असं चित्र आहे तरी पण आता काही जण नवीन दादा होऊन इच्छुक राहिलेत उमेदवारी लढायची म्हणतात तुमच्याच घराची आहेत मला असं वाटतं की प्रत्येकाला इच्छा असायला पाहिजे इच्छा असाव्यात शेवटी जनता ठरवेल काय करायचं रोहित पवार म्हणते की अजित पवारांचा विश्वास नव्हता सहकारी सोडून जातील त्यामुळे खासदार किती ती द्यावी लागेल निलेश लंके जे खासदार आहेत आज खासदार आलेले आहेत आज एका काल एका रुग्णाला जाऊन भेटलेल्या आहेत त्यांच्यावर आता बराच वाद निर्माण झालेला आहे त्यावेळेस पाच पवार सह्या भेटीला गेले होते तेव्हा याच गटाकडून मोठ्या आता हे रान उठवलं गेलं होतं तर मला असं वाटतं की एवढं पार्कवरती रान उठवलं गेल्यानंतर हा व्यक्ती कोण आहे हे नक्कीच सगळ्यांनाच माहिती देत त्याच्यामुळे परत ही घटना घडली

है आप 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 जगह पे बैठे और यहीं से पहला रेजुलूशन पास हुआ था कि आपको राज्यसभा दिया जाए पुणे का विशेष प्लेन आपको लगता भागवती के मुताबिक

त्याचबरोबर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय निबंधक अॅडव्होकेट मंदरभाऊ जोशी आरपीआयच्या वतीनं आदरणीय वहिनी साहेबांना संविधानाची प्रत भेट घेऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे जोशी वैनी साहेबांना भारताचे संविधान ठिकाणी देण्यात येतेश्वरी पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी सन्मान करण्यात येतोय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहराच्या वतीनं आपण सर्वांनी आदरणीय वहिनी साहेबांच्या उत्साहामध्ये जल्दोषामध्ये स्वागत केलेलं आहे अभिनंदन करतात शुभेच्छा देतात यानंतर पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना विनंती करतो